नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 10 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे कांदा आवकेमध्ये वाढ झालेली पाहावयास मिळते आहे. लासलगाव येथे आज 1192 वाहनांमधून 20,055 क्विंटल लाल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 900 रुपये, जास्तीत जास्त 2101 रुपया आणि सरासरी 1900 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच चेन्नई येथे आज 60 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. त्यामध्ये गोल्टी कांद्याला 500 रुपयांपासून 600 रुपये प्रति 50 किलोचा बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा 700 रुपयांपासून 800 रुपयांपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 900 रुपयांपासून 1000 रुपयांपर्यंत विकलेत. तर मुक्कल साईज कांद्याला 1000 रुपयांपासून 1100 रुपयांचा भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे 1100 रुपयांपासून 1150 रुपयांपर्यंत विकले गेलेत. तर एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला 1150 रुपयांपासून 1250 रुपयांचा बाजारभाव मिळाला आहे. आणि आंध्र प्रदेश येथील कांदे 500 रुपयांपासून 900 रुपये प्रति 50 किलो या दराने आज चेन्नई येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.